कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आता ना तुम्हाला ना माझा आवाज एकदम माईकमध्ये बोलल्यासारखं किंवा एकदम ढाबूक ढाबूक येत असेल, कारण का मी आमच्या नवीन घरात आहे आणि नवीन घर मोकळं असल्यामुळं आवाज जरा घुमतोय हो, ॲडजस्ट करा. आता सकाळ सकाळचं ना आम्ही ना सगळं काम आवरलं आणि गेलो ना डोंगरावरती फिरायला, कारण का पावसाळ्यात तर मी पहिल्यांदा गावाला आले. कसलं भारी जबरदस्त डोंगरात ना आमचं गाव वाटतंय, जसं नाही का आपण लहानपणी असं चित्रकलेच्या स्पर्धेत चित्र करायचं काढायचं, दोन डोंगरांच्या मधनं नदी वाहते, असं आमचं गाव वाटत होतं. लय भारी हिरवळ हिरवळ वाटत होती, लय मज्जा केली आम्ही दोघींनी. आणि येताना आम्हाला कोण भेटलं?
आबा नाही दिसला आम्हाला. काकी आली आहेत, काकीचं दर्शन घडू दे. ए पोरी, कुठे आहेस तू? ए पोरी, दिसेना झाले, तोंड दाखव ना, कुठे आहेस?
किती पण चांगलं घर असू दे, पण गॅलरीत कपडे सुकत घातल्याशिवाय घराला शो येतो का हो? अहो वर भाऊजा आणि मी आहे ना कपडे सुकत घालायला गेलेलो, हळूच तिचा व्हिडिओ काढला आणि बाहेर पोरांचा नुसता धिंगाणा चाललेला. ही बघा मोहरची भाजी आहे, ती तुम्हाला दिसते ना, म्हणजे ती झाड आहे ना दुसऱ्या ह्याच्यावर वेल चढते आणि त्याला तो मोहर येतो. ती बघा मोहर आता तोडलेले. आज संध्याकाळी मस्तपैकी मोहरच्या भाजीचा प्लॅन आहे. अशी तिचे गोळे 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 लय भारी वाटतं आणि जास्त कांदा टमाटर टाकल्यानंतर लय भारी लागते बघा. ही आहे ना दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्या झाडावर चढणारा वेल आहे.
बाय.
गाणी
कुठली कुठली आरती बोलायची का?
गणपतीची.
हा, बोल बोल ना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची प्रेम.
गाणं गाणं. जय देव जय देव.
तिकडे तिकडे जय देव जय देव मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती गण्याला वाही
आता मस्करी बिस्करी सगळीच राहिली एक साईडला. डोंगरावरनं फिरून आल्यावर नंतर ना आमच्या अंगात लय भारी तरतरी आलेली आणि आम्ही दोघींना काढलं गणपतीला आरास करायचं. आणि आरास करताना बरोबर आला ह्यो आपला गण्या. गण्या आला म्हणजे एक नंबरचा टाइमपास होतो. त्यानं येताना काय आणलेलं माहिती आहे का, म्हणजे खास गणपतीसाठी ना त्यानं 2 1 का 1.5 हजाराचा माहीत नाही कितीचा तो माईक असा घेतलाय. म्हणजे काय बोलते माहिती आहे का, आरती करायला. मग आम्ही काय, आम्ही पण तेवढीच त्याची मज्जा केली. आता तो नाही का मी मेशोवरून पडदा मागवलेला, तो कसा लावायचा काय सुचत नव्हता, कारण का एवढा उंच म्हणजे ते उंची लय असल्यामुळं खुर्चीवर उभा राहून पण त्यांना वरचा रस्सी बांधायला ती हाताला येत नव्हती, म्हणून पप्पांनी ना समोरच्या बाजूकडं आहे ना मोठा स्टूल मागवून आणला. आता कारण का पहिल्यांदा आम्ही लावलेला एकदम असा चुरगळायला चुरगळायला वाटत होता. आणि पण काय सांगू तुम्हाला, हात वर करून करून एवढे घायला आले ना, खांदे दुखायला लागले. म्हणजे अजून सुरुवातच झाली नव्हती आणि आमचे एवढे खांदे दुखायला लागले ना, तिघं तिघं जण त्या पडदे लावायला लागत होते.
थांब.
हा हा हा, ओके.
एमी.
वरती वरती तर आले प्लेन पण.
बघ. हे बघ ना. ढिंचाक, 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 ढिंचाक.
आमच्या दोघींची इकडं तारांबाळा उडालेली. गण्या टाइमपास करत होता. आई आणि पप्पा इकडे हे कर, इकडे ते कर, म्हणजे लांबून उपदेश देत होते. आणि हे दोन पोरांचं तर म्हणजे साधलेलं चांगलं. बोलतात ना, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा असतो. आमच्या इकडं खरं एवढं धावपळ आणि हे मोबाईल घेऊन फिरत होते पोरं. एक इकडं पळतं, एक पडद्या मागं. आम्ही इथं पडदा सरळ करतोय आणि ते सगळ्यांनी पडदा इसकटायचा, त्याच्या खालनं शिरायचं. असं डोक्याचं दही झालेलं ना.
स्माइल प्लीज. थांबा जरा, मी व्हिडिओ काढतोय. शारदे.
परत गौरी पुढे बसणार.
एकाला ना कानपडू वाटत होतं सरळ, कारण का ना लय राग आलेला. मध्ये मध्ये सगळ्यांची लुडबुड लुडबुड. पण खरं सांगू का, असल्या गडबड घोटाळ्यामध्येच ना लय मज्जा येते. म्हणजे एकतर दिवसभर आहे ना बसायला काय आराम नव्हता, नुसती धावपळ धावपळ काम करत. त्यात आम्ही तिसरं डोंगरातनं जाऊन आलेलो, तरी पण आम्ही म्हणलेलं आज जाऊनच यायचं, कारण का वातावरण जबरदस्त झालेलं. मागं पडदा लावायला आणि बेडशीट टाकायलाच आम्हाला एक तास लागला. आणि हे कारभाऱ्यांना नाही का ते वेल्डिंग करून ठेवलेल्या तारा, आता त्याची सेटिंग करायची होती.
बघा इकडं दोघी.
आता आता कट कर आणि आता उभं.
मी कुठं आलो आणि तुम्ही कुठं आला? वा वा.
दिसताना खरं दिसतं हे सोपं, पण दुपारी 1 वाजल्यापासून हे कारनामे आमचे 4 ते 5 वाजेपर्यंत, म्हणजे 3-4 तास आमचा ह्यो कारनामा चालू होता. जेवायचं बाकी होतं. आणि सगळ्यात मी नाही ना ही सगळी तयारी येताना ठाण्यावरून करून आणलेली ना, त्यामुळे एवढं बरं झालं. नाही तर मी एकटीनं केलं काय असतं. त्यात नशीब अजून माझी भाऊजं माझ्यासोबत आली, नाहीतर बयानो माझं काय खरं नव्हतं. कारण काय एकतर दुसरं तिसरं वर्ष आमच्या गणपती बाप्पाचं आहे आणि पहिल्यांदाच आम्ही गावाला गणपती बाप्पा बसवतो ना, त्यामुळे डेकोरेशन मला जरा करायचंच होतं चांगलं.
सेम ह्या मापात.
तर झालेली काय अशी गंमत, अर्ध सामान येताना आई गावावरून येताना म्हणजे ठाण्यावरून येताना आईजवळ दिलेलं, अर्ध सामान कारभाऱ्याने आणलेलं, अर्ध सामान मी आणलेलं. त्यामुळे कशात काय टाकलंय, म्हणजे डेकोरेशनचा पडदा एकीकडं एकीकडं, काय कशात हे एकीकडं, म्हणजे काय कशाला काय घावत नव्हतं, कुणाचा कुणाला तारमेळ नव्हता. त्यात गण्या अर्ध डोकं खात होता ते वेगळं, पण गण्या आला ते एक गोष्ट खरी झाली की व्हिडिओ काढायला कोणतरी आम्हाला भेटलं. पण दुसरी वाट काय लागली माहिती आहे का, सगळे व्हिडिओ त्यानं उभे आडवे कसे पण करून ठेवले. त्यामुळं सखीनो मंडळीनो आजच्या दिवस ॲडजस्ट करून घ्यावं. आपल्या गण्यानं व्हिडिओ काढलेत, तुमचा लाईक तर जमतोच ना, एवढा लाईक केलाय, आम्ही एवढं धडपडतोय.
गरबा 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 चाललाय गरबा.
तुम्हाला तर माहिती आहे Nilamचा एक पहिला नियम आहे, किती का काम असेना पण हसत खेळत काम केलं पाहिजे. अहो सिरियस होतो होऊन काम केलं असतं तर आजपर्यंत माझं आयुष्य झंड होऊन झालं असतं. मी एका सिरियस हॉस्पिटलमध्ये का ॲडमिट झाले असते. त्यामुळे एक आपला पहिला नियम आहे, हसत खेळत काम करावे, कसा वेळ जातो कळत नाही. त्यामुळे आणि दुसऱ्यांचं पण एंटरटेनमेंट होतं ना हो. आता हे झालं थर्मास बिर्मास घावले, हे चिकटपट्ट्या काढता काढता नाकी नऊ आलेलं, कशाला एवढ्या कारभाराने चिकटपट्ट्या लावलेल्या काय माहीत, आवश्याचा चिकटपट्टाच होऊन बसलाय.
शक्ती तिथे युक्ती असं म्हणलं जातं, पण यांनी बरोबरच डोकं चालवले आज. हा हो.
आता झाली अशी का गंमत, आमच्या गण्यानं आम्हाला एवढी मोठं बक्षीस का दिलं, म्हणजे प्रोत्साहन का दिलं का ते सांगतो. कारण का हे सगळं गणपतीचं डेकोरेशन ह्यातलं अर्धं मागच्या वर्षीचं आहे. त्यामुळे इथं आता गावाला गणपतीचं म्हणजे हे आरास करायची, त्यामुळे जरा मोठी जागा होती, त्यामुळे सगळं सामान जास्त लागणार होतं आणि ते थर्मास काही कामालाच येत नव्हतं, म्हणजे कमी पडत होतं. मग आम्ही इकडं तिकडं आडवं तिडवं कापून बिपून जॉईनिंग फॅबिकॉल चिकटपट्ट्या सगळं वापरून वापरून आहे ना कसं तरी कसं तरी ॲडजस्ट करत होतं. म्हणजे हे डोकं लावता लावताच ऐक नाही, लावता लावता मेंदूचा पाक सत्यानाश आमच्या झालेला, पण काम काय संपत नव्हतं. अगं असं करूया का, तवर आई करत होते Nilam Nilam तसं नको, हे असं करत. तर पप्पा नाही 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 नाही, हे उजवीकडनं डावीकडून आलं पाहिजे. तवर आमचा दक्षू नाही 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 वरनं खाली आलं पाहिजे. म्हणजे काय, कुणाचा कुणाला मेंदू चालणं झालं की कसं लावायचं काय लावायचं. शेवटी आमच्या गण्यानं आणि आईसाहेबानं एक उपाय काढला, सुई धागा घेऊन आहे ना त्या थर्माकॉलचं ऑपरेशन करायचं. मग आता सुई धागा तो हुडकायचा कुठं, मेकअपच्या सामानात सुई धागा.
वाव.
आता अशी जर गंमत झाली, जागा मोठी असल्यामुळे थर्माकॉल जास्त लावण्यात आलं आणि फुलं खोलली, फुलं खोलली म्हणजे त्या ठाण्यावरून आणलेली, अहो ती एक घमेलीच फुलं निघाली. आता ती कमी पडणार होती, बघितल्या बघितल्या समजलेलं होतं. आता बघू, पहिल्यांदा म्हणलं लाव हे सगळं सगळं साईडला ठेवलं, म्हणलं बास झालं, डोक्याचं दही झाले, जेवढं लावले तेवढं ठेवून दिलं. आता ना बाकीचं सामान सगळ्यांना संध्याकाळी झोपताना आरास करायचे असं आम्ही ठरवलं. तोपर्यंत हे ना सगळं ना जे आम्ही लावलं ना ते निसटायला लागलेलं.
दक्ष, इथलं काय घेऊ नको, तिकडे जा. टूथपिक फुलं लावायला. ते डायमंड नाही दाखवायचे.
पिशव्या इथं काय फ्रेश पिशव्या ठेव इथं.
पूर्ण खोल एकदा.
तेच मागे लावूया म्हणजे.
मागं नाही बरोबर.
ये क्या है? Ball ball football. मी प्रियांशनी काय केलं?
हळूहळू आमच्या दोघींचा मूड डाऊन होत चाललेला. त्यात पोरं लय दमवत होती. कुठली नवीन वस्तू आणली काढली की ते पळवून घेऊन जात होते, त्यांच्याकडं परत ती आणायला लागत होती. आणि आयुष्यात आहे ना आरास करायची किंवा गणपतीला डेकोरेशन करायची आमच्या दोघींची पहिली वेळ होती. म्हणजे अक्षरशः पहिली. कशी करतात ते माणसं काय माहीत, पण म्हटलं जाऊ दे, करून टाकूया ना, सगळ्यांनी नाव काढलं पाहिजे, पोरीनी पण आमच्या करून दाखवलं म्हणून. अरे थोडं थोडं इकडं काप तिकडं काप, ते टूथपिकला म्हणजे फुलं लावायची होती आणि त्या कैचीची ऐन टाईमावर धार गेली, बोटाचं पाक तुकडं पडायला लागलं कापून कापून.
इथे सगळं.
फाशीची शिक्षा दिली.
अँगलला वेल्डिंग करून आणलेलं, त्यामुळे त्याचं काळं सगळं बेडशीटला लागायला लागलेलं. मग त्याच्या खाली आम्ही पुट्टा घातला आणि दुसरं डोकं काय लढवलं, जो मागं पडदा लावायचा होता ना, तो झिरमुळ्या नाही का चमकेवाला पडदा, तो आम्ही अक्षरशः सुई धागा घेऊन त्या अँगलला शिवलेला आहे. असं आम्ही डोकं लावलं आणि काम थांबवलं.
फोटो हे करते गाणं बदललं.
5 वाजेपर्यंत आमचं ते आरासीचं काम चालू होतं. थोडा वेळ ते थांबवलं, कारण का उभा राहून राहून कंबर दुखायला लागलेली. नवीन घर असल्यामुळे लाद्या थंड लागत होत्या, पाय दुखायला लागलेलं आणि पाऊस असल्यामुळे एवढं थंडगार वातावरण होतं, त्यात थंडी पण वाजत होती. बास म्हटलं, अर्धं काम राहिलेलं, संध्याकाळी जेवण म्हणजे नाईट काम करायचं आम्ही ठरवलं. सगळं ठेवून गेलं आणि थोडा वेळ आम्ही झोपलो बाबा, पडलो. संध्याकाळचं जेवणाला दोघींनी पण सुरुवात केली. आजचा स्पेशल मेनू होता परत एकदा ती मोहरची भाजी. आज जरा जास्तच कांदा टाकला, कारण का जेवढा जास्त कांदा असेल ना तेवढं जास्त ती भारी लागते. आणि काय वाफ सुटल्या, एवढं थंडगार वातावरण, त्यात गरमागरम जेवण, डाळ कांदा चपाती भाजी, लय जबरदस्त वाटत होतं. एकदम मिळून मिसळून काम केलं ना अजून जरा भारी वाटतं ना हो. आणि मी नाही ना अजून काम काय राहिले माहिती आहे का, आमचं लाईटिंगचं काम राहिले, फुलं लावायचं होतं, फोक्सा बिक्सा लावायच्या होत्या. बघूया आता कसं काय होतंय ते.
नाही, मी उभं राहिलं नाही दिसत आहे ना.
संध्याकाळचा पाक अंधार बुडूक बाहेर पडलेला, पोरांचा कालवा आणि त्यात माझं पैंजण वाजणारं छुम छुम. रात्रीचं कोण बघितलं व ऐकलं तर भूत आलं असं समजल. पहिल्यांदा जेवण गरम गरम झाल्या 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 आपल्या स्वामींना वाढलं, नैवेद्य दाखवला आणि असलं शांत वाटतं ना गावच्या म्हणजे देवाऱ्यापुढं बसल्यानंतर तो मंद मंद जळणारा दिवा, स्वामींचा पुढं हसरा असणारा चेहरा लय भारी वाटत होतं. अहो पप्पा म्हणजे 9 वाजलेले ना, एक साईडला घर असल्यामुळे दरवाजा लवकर बंद करतो. सगळेजण बघा पोरं अभ्यास करत बसलेले, आई पप्पा बोलत बसलेले. आणि तुम्ही सगळे विचारताना स्वामींचा फोटो लावला का आणि दत्तगुरूंचा, हा बघा असा बरोबर मध्यभागी लावलेला आहे. किती छान हसतात एक नाही दोघं पण. आणि पाऊस बाहेर असल्यामुळे कपडे सुकत घातलेले आणि बाहेर अंधार बुडूक बघा. आम्ही जेवल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आमच्या आईंची कमाल बघा, पकडीमध्ये तो जिओचा मोबाईल अडकवला आहे आणि लाईव्ह कुठला तो मराठी सिरियल अबीर गुलाब गुलाल अबीर गुलाल हां काहीतरी तो बघत बसलेले. आणि आम्हाला बघायचा होता बिग बॉस. असलो डोकं म्हणजे येडं झालेलं ना बिग बॉससाठी, पाक या बिग बॉसचं येड लागले आम्हा दोघींना. आणि आईचा इकडं सिरियल चालू होता. आईच्या मोबाईलला नेटवर्कचा काहीसुद्धा प्रॉब्लेम नव्हता, आमच्या मोबाईलला नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. कारण का माझा मोबाईल आहे ना घरामध्ये फक्त किचनमध्येच चालतो, बाकी कुठंच चालत नाही. तुमच्यासाठी व्हिडिओ पोस्ट करायला मला रस्त्यावर जाऊन उभा राहायला लागत होतं आणि टायमिंग चाललेलं. पटापट किचन बिचन धुतलं. आता एवढं मोठं घर, त्यामुळे मोठा किचन, त्यामुळे किचन धुवायलाच आम्हाला 5-10 मिनटं लागतात. आईनं खरकाटी भांडी काढून दिली आणि मी किचन धुवायला घेतला आणि भाऊजनं झाडू मारायला. बेसिनमध्ये ग एवढी मोठी पाईप आहे बघ, एवढी मोठी पाईप. हे बाहेर खेळा रे. तिरका कर, तिरका. हा. गाणं बोल, एखादं गाणं बोला. हा, तो तो. कुणाकुणाला आमचा छोटूचा सोनूला मोनूला विकी कौशल आवडला सांगा. अहो तोबा तोबाची स्टेप शिकला आहे 17दा, तो तोबा तोबाच करून दाखवत होता. आणि आम्हीच शेवटी आमच्या मोबाईलला आली रेंज. अक्षरशः जीवात जीव आल्यासारखा झाला. बिचारी ती निकी का नुसती बाई ग बाई ग करत असते, काय कळना.
हे जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही ना, तोपर्यंत तुमचा खालचा बेस तयारच होत नाही.
अरे नाही ठरवू शकत ते. तुम्हाला वाटतं इथे कोण आर्य तुम्हाला वाटते?
सगळं करता करता 10:30 ना 11 वाजले आणि किचन कसला चमकत होता, एकदम चमाक चमाक चिकनी चमेलीसारखा. लय वेळ लागला भांडी बिंडी किचन बिचन स्वच्छ करायला, पण लय भारी वाटतं स्वच्छ भांडी बिंडी किचन बघितल्यानंतर. 11 वाजलेले, थोडा वेळ आम्ही बसलो आणि सुरुवात केली. म्हणजे सगळीकडं झोपायची तयारी चाललेली आणि आमच्या दोघींचं इकडं आम्हाला आता फुलं लावायची होती. टूथपिकनं सुरू लावून घेतली फुलं बिलं लावायला. तोंडाचा पाक असा भुरगुटा झालेला होता, म्हणजे लय झोप आलेली डोळ्यात. पण काय करायचं, बाहेरचा अंधार बुडूक बघून आहे ना.
फुलं होती वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे लाल, गुलाबी, पिवळी, निळी, सगळ्या कलरचे फुलं होते. आता सुरुवात कुठनं करायची आणि कुठं कसं चांगलं दिसेल हे काही कळत नव्हतं. आता डोकं लावून आहे ना मागचा पडदा, म्हणजे असं केळीच्या पानाची किंवा ते असं ना नारळाच्या पानाची अशी फिलिंग देणारा मागचा पडदा होता. त्याला झेंडूच्या फुलाचं म्हणजे असा माळा होत्या, मध्ये गणपती बाप्पा होता, असा आम्ही विचार करून तो मागवलेला. आणि पुढं जर टेबलावर बेडशीट टाकलेली ती पिवळ्या कलरची मुद्दामूनच घेतलेली, कारण का हिरव्यावर पिवळा कलर भारी उठून दिसतो ना, आणि ते पण फुला फुलाचा पडदा घेतलेला. आता ते फुलं जी लावायची होती ना ती थोडी ना अशी डिझाईनवाली. मग आम्ही ठरवलं एकाड एकाड फुल न लावता असं दोन दोनचं लावायचे, म्हणजे दोन लाल फुलं लावली की त्याच्या बाजूला दोन पिवळी फुलं, मग दोन निळी फुलं, असं दोन दोनचा बुचका लावायचा हो, म्हणजे दिसताना असं भारी दिसतं. आता आम्हा दोघींना जमल तेवढं, डोक्याची कॅपॅसिटी असेल तेवढं डोकं लावून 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 करायचं चाललेलं होतं. आता जी फुलं आणलेली ना अडकवायची, ती फुलं फक्त पुढचं डेकोरेशन करायला संपून गेली, म्हणजे जिथं पुढं थर्मास लावलेलं ना त्याला संपून गेली. आता मागं चारी बाजूला अँगल राहिलेले, त्याला करायचं काय? मग आम्हाला घावल्या दोन माळा, म्हणजे ते तोरण बिरण टाईपमध्ये माळा असतात ना, मी म्हटलं आपण असं गुंडाळूया, कारण का त्या होत्या लांबड्या. मग आरामात म्हणजे वरचा अँगल आणि खालचा अँगल बरोबर कव्हर झाला. बाकीचं पुढं बघू. आज पडल्या पडल्या कुंभकर्णासारखी गाढ झोप लागणार होती, कारण का ते आरास करताना टेबलाच्या खालनं घुसायला लागत होतं, जी टेबलाच्या मागणं जेवढी जागा दिसेल त्यातनं उंदरासारखं घुसायला लागत होतं. आणि सगळ्यात मोठं टेन्शन कधी चालू झालं माहिती आहे का, की आमच्याकडं राहिलेल्या ते मिरची लाईट, ते फोक्सा लाईट, असल्या लाईटा राहिलेल्या. आता ह्या लाईटीचं काम त्या बाप जन्मात कधी केलं नाही, आणि काय डोकं नुसतं असं किडं पडल्यासारखं झालेलं. थोबड्याचे 12 वाजलेले, काय करू सुचत नव्हतं. शेवटी रात्री 12 वाजता कारभाऱ्याला फोन केला, लाईटच चालू होत नव्हती, म्हणजे जी पिन लावलेली की नाही ती चालूच होत नव्हती. म्हणलं आता करायचं तरी काय, डोकं आपटायची वेळेला आलेली. आणि ती फिरवून म्हणजे त्या लाईटा फिरवायच्या कशा, एक तर इलेक्ट्रिकच्या सामानाला हात लावायला ना मला लय भ्या वाटतं. मग त्या वायऱ्या फिरवायच्या, वाकड्या तिकड्या काढायच्या, मग त्या पिना बोर्डात घालायच्या, काही सुचत नव्हतं. आणि एवढं सगळं करूनसुद्धा लाईटच चालू होत नव्हती. एक तर लाईट चालू होत नव्हती, त्याच्यामुळे डोक्याचं दही लावलेलं. त्यात पोरांचा एवढा कालवा वाढलेला ना, त्यांना ओरडून पण ते ऐकत नव्हती, कारण का गावाला मोकळं सोडल्यासारखं त्यांना झालेलं.
पंजाब.
आमच्या डोक्यात अणुबॉम्ब पडायची वेळ आलेली आणि आमच्या पोरांचं झेंडावंदन चालू व्हायचं. तर आता काय बोलायचं काय राव. आता लाईटिंग लावली खरी, म्हणजे कशी तरी वाकडी तिकडी झिगझॅग करून डिझाईन बिझाईन करून लावली. आता ती बोर्डात लावायची आणि ती लागतच नव्हती. मी एवढी उंदरासारखी त्या टेबलाच्या बाजूनं घुसल्या, पडद्याच्या आडनं घुसल्या. काहीतरी देवाला, माझ्या गणपती बाप्पाला काहीतरी दयामया यावी की बाबा पटकन ती. आणि लाईटीचं नाव काय तर मिरची लाईट, नानाची टांग.
ती नाही, ती नाही, ती पिन त्याची लावलेली. अगं ह्या बोर्डातली लाइटिंगची, लाइटिंगची.
पिन जोरात बसना.
नाही, हे चालूच आहे ना असं.
शेवटी रात्रीच्या 12 वाजता आमची लाइटिंग चालू झाली. च्या गावात नानाची टांग, गणपती बाप्पा मोरया. असली भारी दिसत होती ना अंधारामध्ये. बघा ना, जणू काय जिवंतपणी स्वर्ग बघितल्यासारखं वाटत होतं. एवढं स्वतःवर गर्व वाटत होता, कारण का मला माहिती आहे हे एवढं का मोठं नाही, पण आम्ही दोघींनी आमच्या आयुष्यात पहिल्यांदा लाइटिंगचं काम, आरास, डेकोरेशन, फुलं लावणे, हे करणे, हे पहिल्यांदा केलं ना, त्यामुळं कसलं जबरदस्त. आईनं तर टकूच घालून येऊन बसली डायरेक्ट बघायला.
हायवे मध्ये जा म्हणजे असं जवळ आहे ना.
वेगवेगळ्या आहेत.
माझी झोप लागली, मी झोपली होती.
आई टकूच घालून बसल्या.
मी घातली बाई कानात.
आई बघा.
कधी घातली नाही.
आई इकडं बघ.
तुला फोटो पाठवले.
शेवटी रात्रीच्या 12 वाजता आमचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. एवढं भारी वाटत होतं की आमचं म्हणजे कसं का असं ना, आम्ही प्रयत्न केला आणि आमच्याकडून डेकोरेशन, गणपती बाप्पाची आरास झाली असेल. नक्कीच आमच्या लाडक्या गणुल्याला हे आरास आवडले असणार आहे. आणि मग सखीनो, लवकर लवकर Nilam Kumbhawade ला इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण आमच्या गणुल्याचा म्हणजेच आमच्या बालगणपतीचा पहिला फोटो मी इंस्टाग्रामच्या स्टोरीवर पोस्ट करणार आहे. लवकरात लवकर फॉलो करा. उद्याच मी गणपती बाप्पा आल्या आल्या पोस्ट करणार आहे. आणि मेन सगळ्यात आकर्षण आमच्या वाडीचा गणपती, कुंभवडे वाडीचा गणपती कसा असणार आहे ते सुद्धा मी लवकरात लवकर टाकणार आहे इंस्टाग्रामवर. आणि कसं वाटलं तुम्हाला आमचं इटुकलं पिटुकलं छोटंसं डेकोरेशन? परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बरं का.